तर जय शिवराय मित्रांनो, आता आली Diwali आणि आज आहे 12 तारीख, म्हणजे 10 दिवस राहिलेले आहेत. आता मी जाणार आहे फटाके स्टॉलवर. आमची इथं कल्याण रोडला फटाके स्टॉल लागलेले आहेत, मी जाणार तिथं व्हिजिट द्यायला. चला आता आपण जाऊ. आता डायरेक्ट तुम्हाला दुकानाच्या बाहेर नेतो मी, चला. तर मित्रांनो, आता आलो आपण जिथून फटाके स्टॉल कडे जातो त्या एंट्रन्सला. म्हणजे खूप सारं मोठं हे आहे तिथं ग्राउंड आहे आणि तिथे केलेले आहे ते बघू शकता तुम्ही. हा रस्ता आहे, तिथंच फटाके स्टॉलचा बॅनर आणि तिथं आतमध्ये सगळे फटाके स्टॉल आहे. तर आपण आता आतमध्ये जाणार आहे आणि बघणार आहे पुढे आपल्याला स्वस्त आणि होलसेल फटाके भेटतात. चला. तर मित्रांनो, आता आलो आपण फटाके स्टॉलच्या आतमध्ये आणि इथं गर्दी बघा तुम्ही. तिकडून फटाके स्टॉल लागलेले आहेत, इकडं पण खूप सारे आहेत, हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला दिसत नसणे बघा, याच्या पलीकडे पण आहे आणि तिकडून हे सगळे बघा इथपर्यंत. आणि आता आपण जाणार इथं समोर होलसेल फटाकेवाल्यांकडं. ते बघा इथं खूप गर्दी आहे आणि आज 12 तारीख आहे तरी पण एवढी गर्दी आहे. तर चला आपण दुकानाच्या आतमध्ये जाऊ, आता तुम्हाला दाखवतो मी कोणते कोणते फटाके आलेत नाही. तर मित्रांनो, हे दुकान आहे बघा कराळे बंधू नावाने. इथं गेटच्या समोरच आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, हे समोर गेट आहे आणि त्याच्या समोरच हे दुकान आहे कराळे बंधू नावाने. आता आपण इथं जाणार आहे कारण इथं होलसेल फटाके भेटतात आणि यांचा माल पण आला आता आहे, बघू शकता तुम्ही. चला आपण आतमध्ये जाऊ. हे बघा हे बॅनर. चला आता आतमध्ये जाऊन बघू आपण यांच्या दुकानात कसं आहे काय आहे. गर्दी चालू आहे, हे बघू शकतो तुम्ही. आत्ताच माल आला यांचा, कारण जो आधी माल आला होता तो सगळा संपला आणि आता नवीन आलेला आहे. लोकांची पण गर्दी खूप चालू आहे कारण होलसेलमध्ये फटाके भेटू राहिले. तो माल आलेला आहे. चला तुम्हाला आता आतमध्ये जातो आणि आतमध्ये दाखवतो काय विषय काय नाही. लोकांनी बघा एक खटी स्टॉक घेऊन जाते तिथून. हे बघा, हे समोरचे लोकांनी एक खटी स्टॉक घेतलेला आहे, होलसेल आहे त्याच्यामुळं. आणि आता आतमध्ये इथं आणि आत्ताच माल आला तुम्हाला दाखवला. बाहेरून खूप छोटा दिसत होता पण आतून बघा किती माल आहे हो. कमीत कमी 20-25 बॉक्स आले आहेत. आता आतमध्ये खूप सारे बॉक्स आहेत तिथं गोडाऊनमध्ये. तर आपण गोडाऊनमध्ये जाऊ आणि ओनर आहेत त्याचे, शॉपचे ओनर आहेत. आता आपण इथून सुरुवात करणार आहे त्याच्यापासून, बोरनळ्यापासून. मित्रांनो बघू शकता इथून चालू होतं लहान पोरांचे बुरनुळे. खाली हे सद्दाम बॉम्ब आहे म्हणजे थंडर आणि ते आहेत. आणि खाली वरती हे इथं बुरनुळे आहेत, तिथं पण बुरनुळे. नाही घेतलं, आधीच घेतलंय. बुरनुळे तिथं आणि इथं पण सगळे बुरनुळे आहेत. वरती 12 शॉट ठेवले आहेत त्यांनी. बघा पूर्ण स्टॉक आहे 12 शॉटचा. हे सगळे मोठे बुरनुळे आहेत, इथं छोटे आहेत, इथं पण छोटे आहेत आणि इथं थोडेफार मोठे, सगळ्यात मोठे. खाली थंडर बॉम्ब आहेत.
सगळी थंडर बॉम्ब खाली. तर आपण पुढे जाऊ. पुढे गेल्यानंतर आपण हे बघायला भेटते. हे काय आहे काय माहित, आपल्याला माहित नाही, पण इथं पण मोठे बुरनोळे येते बघा. वरती 25 शॉट, इथं पण 25 शॉट, त्या शेजारी 12 शॉट. आता इथं बुरनोळे आहेत सगळे. इथं सगळ्यात मोठे बुरनोळे आहेत. हे बघा बघा, हे पण बुरनोळेचे छोटे आहे ते फ्लॉवर पॉट्स. खाली पण आता इथे काय आहे काय माहित नाही आपल्याला, पण वेगळाच फॅन्सी फटाका आले हे बघा. आणि अजून पण वेगवेगळे फटाके आणले इथे बघा. मित्रांनो, हे बघा, इथं खूप स्टॉल आहे, स्टॉक आहे म्हणजे यांचा. आतमध्ये पण अख्खं गोडाऊन भरलेलं आहे आणि बाहेर पण तुम्हाला आता दाखवलं मी मगाशी, बाहेर पण खूप माल आहे. ते बाहेरचा आवाज येत असून कारण त्यांची इथं गिराईक आहे, आपण काय म्हणू नाही शकत. हे बघा, फॅन्सी फटाका कुठंच भेटणार नाही तुम्हाला. हे बघा, वरती पण बघू शकता तुम्ही फॅन्सी फटाके. वरती पण मोठे मोठे शॉट पण बघायला भेटणार आहे. हे बघा, खूप सारे फटाके आहेत फॅन्सी फॅन्सी इथं तुम्हाला दाखवले मी. हे मोठे शॉट इथं मामी मामा सगळ्यांचे आवडते, मोठे छोटे रॉकेट आहेत वरती. एवढं दाखवू नाही शकत मी कारण खूप गर्दी आहे इथं. बघा, छोटे हे वेगळ्याच प्रकारचे बॉम्ब आहेत, कोणचे काय माहित आहेत. इथं बँटेन तडतडी बटरफ्लाय तिकडे आहे, तिकडे मोरपंखी, वेगळाच फटाका आहे हा फॅन्सी. बाकी सगळे वरती लडी किंवा मोठी शॉट आहेत वरची आणि इकडं पण सगळं तेच आहे. स्काय शॉट आहेत हातात धरायचे. हे रॉकेट बिकेट आहे वरती, हे बघू शकता. सगळीकडे रॉकेट आहे इथं, इथं सगळीकडे रॉकेट आहे. इथं मामी आहे मोठी, खाली मामी, वर मामी, मामी मामा, सगळीकडे मोठे मामी मामा आहेत. बाकीचे इकडे गेल्यानंतर हे बघू शकता, वरती सगळ्यात मोठी शॉट आहे बघा, किती मोठं आहे. वरती जॉयचं आहे, इथं पण वरती मोठी सगळ्यात स्काय शॉट आहे. आणि इथं फॅन्सी फटाके आले, इथे फटाके बघायला तुम्ही माशाचा कसा आहे. आणि इथे सगळे फॅन्सी फटाके बघायला भेटणार तुम्हाला. परत फ्री फायरचा पण फटाका आहे इथं. हे बघा, फ्री फायरचा फटाका आहे. आणि अजून पण इथं खूप सारा माल आहे, ते तुम्हाला समोरून दाखवतो मी. शकता आपण 3 शॉट, 2 शॉट, लडी किंवा अजून खूप छोटे, मोठ्यापासून छोट्यापर्यंत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत, चिमणे मोठे शॉट, अजून तिथं काही छोटा भीम शॉट, छोटा भीम समोर एक फ्री फायरचा पण फटाक्यांवरती मस्त जर फॅन्सी फटाके आले आहेत. हे बघा, समोर वरती लावले त्यांनी डिस्प्लेला. आणि 5000 वाली माळ आहे, लढे. तर बघितलंच असेल तुम्ही, आता तुम्हाला दाखवलंय मी कसं काय आहे सगळं. रेट पण इथं होलसेल बघायला भेटणार तुम्हाला.
आणि हो माल आलेला आता त्यांचा, आत्ताच माल आलेला आहे त्यांचा. आणि आतमध्ये पण तुम्हाला दाखवला, गोडाऊन मध्ये खूप सारा माल आहे. तर बघितलं असेल मित्रांनो तुम्ही, फटाके स्टॉलवर आतापासूनच खूप गर्दी व्हायला चालू व्हायला तयार झाली आहे. म्हणजे गर्दी यायला खूप हे झाली आहे, चालू झाली आहे. मित्रांनो, इथं गर्दी चालूच आहे, कारण इथे ना स्वस्तात मस्त आणि होलसेल फटाके भेटतात. लोक दुकानासाठी किंवा जो वापरण्यासाठी Diwali साठी इथूनच फटाके नेतात, कारण होलसेल दुकान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलंय मी थोडंफार जसं होईल तसं. हे बघू आपण आता. जर तुम्हाला इथून फटाके घ्यायचे असेल, तुम्हाला पत्ता देतो मी खाली बायोमध्ये, पत्ता घ्या आणि त्यांचा नंबर देतो, वाटल्यास तर त्यांना फोन करून या. जर Diwali च्या नंतर कधी जरी तुम्हाला फटाके लागले तर त्यांचा नंबर मी बायोमध्ये देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून पोहोचून घ्या. धन्यवाद.